नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे उपवासाचा स्नॅक्सचा पदार्थ. त्यासाठी हा रात्री भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. हा आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलाय साबुदाणा. आता यात आपण किसलेला बटाटा घालू. कच्चा बटाटा किसून घेतलाय, किसून धुवून घेतला. यात दाण्याचं कूट घालू. खूप बारीक कूट करायचं बा दाण्याचं. मीठ घालू, तिखट घालू. तुम्ही मिरची घातली तरी चालेल, पण मिरची घालताना मिरची मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घाला. आणि हे जिरे घातले, अर्धवट क्रश केले. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ छान. आपण कढईत तेल तापायला ठेवू. तेल गरम होईपर्यंत आपण याचे मेदूवड्यासारखा आपण याला शेप देऊ या मिश्रणाला. हात असा हाताला पाणी लावून घेऊ. आपण याला असा मेदूवड्याचा आकार देऊ. आपले मेदूवड्याचा शेप करून आपण तयार करून ठेवलंय. आता आपण तळायला घेऊ. तेल तापलं असेल आपलं, तेल तापलंय आपलं. आपण आता हे मेदूवडे तेलात घालू तळायला.
आपण उपवासाचे पदार्थ करतोच, खिचडी करतो, थालीपीठ करतो, उपवासाचे पॅटीस करतो, पण आपण जर वेगळ्या पद्धतीने जर आपण खायला केलं तोच पदार्थ त्याच साहित्यातनं वेगळा आकार दिला, वेगळा शेप देऊन जर केला तर आपल्याला खायला पण छान वाटतं. आणि कोणी गेस्ट येणार असेल तर त्यांना पण तुम्ही असं वेगळ्या पद्धतीने जर प्रेझेंट केलं, डिश प्रेझेंट केली उपासाची, तर त्यांनाही छान वाटतं खायला, सगळेच आवडीने खातात. जे उपासाचे पदार्थ स जास्त वेळा करत नाही, ज्यांना सवय नसते, थालीपीठ म्हणा किंवा साबुदाणा वडा किंवा हे असे वेगळे वेगळे पदार्थ पॅटीस, त्यांचे ते प्रत्येक गोष्ट बिघडते, तेलात तळल्यावर फुटते किंवा थालीपीठ थापताना फुटतं किंवा करताना शिजवताना थालीपीठ फुटतं. त्यांनी एक करायचं की साबुदाणा भिजवलेला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा, त्यात दाण्याचा कूट घालतो तो पण एकदम फाईन बारीक करायचा आणि जिरे अख्खे न घालता जिरे पूड असं सगळं छान बारीक बारीक करून घालायचं, म्हणजे फुटायची शक्यता किंवा पदार्थ बिघडायची शक्यता कमी होते. जे नेहमी करत नाहीत ते, आणि जे नवीन करणारे असतात, जे बॅचलर असतात, एकटे राहत असतात, त्यांना पण मग या प प्रकारे जर केलं, त्यांनी काळजी घेऊन पदार्थ तयार केला तर परफेक्ट होणार, फुटणार नाही, बिघडणार नाही. माझ्या किचन टिप्ससुद्धा तुम्ही पहा. मी किचन टिप्ससुद्धा अपलोड केल्यात, त्याच्याही व्हिडिओ केलेत मी. किचन टिप्सचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेत. फेसबुकवर पण मी व्हिडिओ टाकलेत, ते तुम्ही बघा. रेसिपीजचे पण बघा माझे व्हिडिओ. टिफिनसाठीचे पण मी भाज्यांचे व्हिडिओ केलेत, रेसिपी केल्यात किचन टिफिनसाठी. उपवासाच्या पण माझ्या रेसिपी आहेत, उपवासाचे स्नॅक्स अजून पण माझे आहेत केलेले. ते सगळं बघण्यासाठी जे पहिल्यांदाच बघत असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांना माझ्या इतर सगळ्या रेसिपीज पाहता येतील. किचन टिप्स, उपवासाचे स्नॅक्स, इतर भाज्यांच्या रेसिपी, टिफिनसाठीच्या सगळ्या रेसिपीज पाहता येतील.
आणि मी बरेच सगळ्या रेसिपी करताना सुद्धा मी टिप्स सांगितल्या, टिप्ससहित केलेल्या आहेत रेसिपी. आपले हे वडे आता छान ब्राऊन होत आले, क्रिस्पी पण होणार आहेत. हे आपले उपवासाचे क्रिस्पी मेदूवडे खायला रेडी आहेत. तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. माझ्या रेसिपीज करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.